पुणेकरांच्या सार्वजनिक वाहतुकीचा किमान दरात लाभ मिळावा ही त्यांच्या दैनंदिन जीवनशैलीची गरज आहे. मात्र P M P L प्रशासनाने अचानक बसचं भाडं वाढवल्यानं सामान्य नागरिकांची कोंडी झाली आहे. या निर्णयाचा तीव्र निषेध करत राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार गटने Pune महापालिकेच्या प्रशासकीय इमारतीसमोर P M P L स्थानकाजवळ आंदोलन छेडले. शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पुणेकर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. बॅनर, घोषणाबाजी, प्रतिकात्मक पटनाट्य यासारख्या अभिनव पद्धतीने आंदोलन करत दरवाढीचा तीव्र निषेध करण्यात आला. पक्षातर्फे प्रशासनासमोर लवकरात लवकर भाववाढ रद्द करण्याची आणि सामान्य पुणेकरांना दिलासा देण्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे. हा निर्णय मागे घेईपर्यंत आंदोलनाचा पवित्रा कायम ठेवण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी ज्येष्ठ नेते माजी आमदार जयदेवराव गायकवाड, राष्ट्रवादी Congress पार्टीचे माजी शहराध्यक्ष रवींद्र माळवदकर, श्री उदय महाले, श्री निलेश निकम, श्रीकांत पाटील, औदुंबर खुणे पाटील, रोहन गायकवाड, योगेश पवार, वसुंधरा निर्भवणे, सुवर्णा सावर्डे, आशा साने, सुवर्णा माने, स्वाती पोकळे, वैशाली थोपटे, प्रभावती भोंकर, किशोर कांबळे, आनंद सवाने, पोपटराव खेडेकर, वैजनाथ वाघमारे यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
रेल्वेने या किंवा एस टीने या, इथं उतरले तर आपापल्या घरी टांग्याने जायला लागायचं. कदाचित देवेंद्र फडणवीसांची आणि अजितदादांची, एकनाथ शिंदेची इच्छा आहे की पुणेकरांनी आता बसमध्ये फिरू नये, कारण की पुणेकरांचा पास आता सत्तर रुपये झालेला आहे. त्याच्यामुळे पुणेकरांनी इथून पुढं बैलगाडी, टांगा किंवा या ठिकाणी घोड्यावर फिरण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणून आज या महायुती सरकारचा निषेध व्यक्त करत आम्ही हे आंदोलन करत आहोत. हे पुणेकरांना दाखवत आहोत की ज्यांनी तुम्हाला.